अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुनील नेरकर यांची सर्वानुमते पुनश्च निवड. सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे dhule जिल्हा शिबिर संपन्न, नवनियुक्त जिल्हास्तरीय कार्यकारिणीची घोषणा. भांडणे तालुका साक्री येथील मुलींच्या शासकीय निवासी शाळेत शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण शिबिर. आणि सावता परिषदेची बैठक dhule जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न, नियुक्त्या केल्या जाहीर. अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी धुळ्याचे सुनील नेरकर यांची सर्वानुमते पुनश्च निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक रविवार दिनांक वीस जुलै रोजी dhule शहरातील हॉटेल गोल्डन लीफ येथे पार पडली. या बैठकीत सुनील नेरकर यांच्यावर सर्वांनी विश्वास व्यक्त करीत सर्वानुमते नेरकर यांची पुनश्च राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचा मान पहिल्यांदाच धुळ्याला मिळाला होता आणि धुळ्यालाच राष्ट्रीय अध्यक्षपद पुनश्च मिळाल्याने दुग्ध शर्करा योग जुळून आला. बैठकीत संस्थेच्या नवीन राष्ट्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी, संचालक यांच्याही निवड घोषित करण्यात आल्या. तत्पूर्वी बैठकीत विविध विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. या बैठकीला अकरा राज्यातील राष्ट्रीय अध्यक्ष, पाचशेवर मान्यवर उपस्थित होते. सुनील नेरकर यांच्यासह संस्थेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुरेश शिरोडे, प्रदेश कार्यवाह अजय कासोदेकर, प्रदेश समन्वयक विवेक वाणी, विविध आघाडीचे अध्यक्ष रवींद्र मालपुरे, भूषण सोंजे, प्रशांत ब्राह्मणकर, dhule शहराध्यक्ष पवन खानकरी, दिलीप पाखले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुनील नेरकर यांनी वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या या बैठकीचं संयोजन अतिशय उत्कृष्टपणे केलं होतं. संस्थेच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. देशभरात वाणी समाजात एकूण सव्वीस पोटजाती असून त्यापैकी पाच पोटजाती एकत्र आणण्यात संस्थेला यश मिळालंय. आणखी बऱ्याच पोटजाती एकत्र आणावयाच्या आहेत. याबरोबरच वाणी समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी शासन स्तरावर सतत पाठपुरावा केला गेला. अनेक आंदोलने केली. अखेर त्याला देखील यश मिळालं. बैठकीच्या पहिल्या सत्रात नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली गेली. त्यानंतर दुसऱ्या सत्रात विविध राज्यातील अध्यक्ष व पदाधिकारी निवडले गेले. याबरोबरच समाजातील तरुणांना रोजगार, वैवाहिक समस्या, महिलांना गृह लघु उद्योगासाठी मदत करणे, शैक्षणिक संस्था सुरू करणे, समाजातील उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान करणे, समाज संघटनांसाठी प्रयत्न इत्यादी विषयांवर सखोल चर्चा करून संस्थेच्या पुढील वाटचालीची दिशा ठरविण्यात आली. भविष्यात संस्थेच्या माध्यमातून समाजाच्या गरजा लक्षात घेत विविध विषयांवर लक्षवेधी आणि मोठे विजन ठरवून काम करणार असल्याचं सुनील नेरकर यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
प्रबोधन संस्था राष्ट्रीय अध्यक्ष, लोकशाही मार्गाने निवडला गेलेला अध्यक्ष, समाजातील पहिला लोकशाही मार्गाने निवडला गेलेला अध्यक्ष अशी ओळख आपल्याला या सुनील तात्यांच्या माध्यमातून आपल्याला सांगता येते.
मामा पुढे या, मामा मामा पुढे या, मामा.
सर्व कार्यकारिणी कॅमेऱ्याच्या अँगलकडे बघेल. सर्व फोटो सेशन झाल्यानंतर पत्रकार बांधवांसाठी.
अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था ही सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून समाजातल्या तळागाळातल्या लोकांचे प्रश्न सोडवणे, तळागाळातल्या लोकांचं संघटन करणे, रोजगार उपलब्ध करून देणे, तरुण विद्यार्थ्यांना हाताला काम आणि डोक्याला विचार देणे असेच काम यापूर्वी झालेले आहेत. ज्या विश्वासाने वाणी समाजाच्या लोकांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे त्या विश्वासाला कुठला तडा जाणार नाही याची मी नक्की काळजी घेईल. पुढच्या काळामध्ये माझ्या कारकिर्दीत माझं स्वप्न असं असेल की प्रत्येक जिल्ह्याला एक वाणी समाजाचं एज्युकेशन हब असलं पाहिजे. त्या एज्युकेशन हबमध्ये सर्वसामान्यापासून तर असामान्यांपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणासोबतच संस्कार, संस्कृती आणि कुटुंब याचं बाळकडू पाडण्याचं काम आम्ही करू. त्यामध्ये प्रामुख्याने मी इंग्लिश मीडियम संस्था न काढता सेमी marathi इंग्लिश या संस्थेवर आम्ही भर देणार आहोत, जेणेकरून आपल्या लोकांना आपण आपल्या मातृभाषेतनं उत्तम कसं घडवू हा विषय आमच्या डोक्यात आहेच. त्यासोबत ग्रामीण भागातील मुलांचा लग्नाचा प्रश्न आहे. ज्या मुलांचे वय एजबार होण्याची पाळी आली आहे पण त्या मुलांचे लग्न गावाकडे असल्यामुळे होत नाही, तर आम्ही गावोगावी जाऊन, खेडोपाडी जाऊन समाजातल्या भगिनींचं, बांधवांचं प्रबोधन करू. गावातल्या गावात लग्न कसे जुळतील, त्या मुलांचे लग्नाचे प्रश्न कसे सुटतील याच्यावर आम्ही काम करणार आहोत. आता ओबीसी महामंडळाच्या मार्फत अनेक योजना आहेत बिनव्याजी. त्या योजनेचा पुरेपूर फायदा लघुउद्योगमध्ये, गृहउद्योगमध्ये कसा करता येईल याच्यासाठी तातडीने आम्ही एक कमिटी स्थापन करू, प्रशासकीय कमिटी स्थापन करू, तात्काळ कामकाज सुरू करू. ज्या ज्या विद्यार्थ्यांना विदेशामध्ये शिक्षणाला जायचं आहे अशा विद्यार्थ्यांना शासनाच्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून कसं पाठवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यासोबतच जर काही ग्रुप करून, आमचा पारंपरिक व्यवसाय हा किराणा दुकान आहे, हातगाडीवर आमचे लोक रांगोळी विकतात, भाजीपाला विकतात, प्रामाणिक समाज आहे, पापभेरू समाज आहे, आमच्या समाजाचं देणं खरं आहे, घेणं खोटं आहे. अशा लोकांना डी मार्ट संस्कृतीमुळे गावाकडची किराणाची व्यवसाय बंद पडण्याची वेळ आलेली आहे. तर कदाचित माझा पहिला प्रयत्न असा असेल की दहा तरुणांची एक private limit private limited company स्थापन करून छोटे छोटे मॉल प्रत्येक खेड्या वस्तीवर, गावावर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू, ज्यातनं रोजगार आपला जो जुना पारंपरिक व्यवसाय आहे त्याला पुनर्जीवित करण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
ज्या भगिनी आज मोठ्या शहरांमध्ये आहेत त्या भगिनींची निवास व्यवस्था होत नाही, तर अशा भगिनींसाठी वर्किंग वुमन हॉस्टेल काढता येईल का, त्याचा आम्ही एक प्रयत्न करू. ज्या मुली बाहेर शिकतात त्या मुलींना त्यांचं हक्काचं निवासस्थान, हॉस्टेल कसं मिळेल, मुलांना कसं मिळेल, याच्यासाठी पुणे, mumbai, बेंगलोर, दिल्ली या ठिकाणी आम्ही समाजाचे हॉस्टेल करण्यासाठी आम्ही शंभर टक्के शासनाच्या पाठीमागं लागून काम करून घेऊ. आमच्या समाजाला अध्यात्म एक धार आहे. आमचा समाज आध्यात्मिक खूप आहे. आमचा प्रयत्न असेल की प्रत्येक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी समाजाची धर्मशाळा काढून आपल्या लोकांच्या माध्यमातून अध्यात्माचा आणि धर्माचा प्रचार कसा करता येईल हे सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करू.
ओके. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं एकदिवसीय जिल्हा शिबिर देवपुरातील संत रविदास भवन येथे संपन्न झालं. शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ आंबेडकरवादी कार्यकर्ते एस यू तायडे यांनी केलं. यावेळी मंचावर संघटनेचे राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल, सचिव Tushar Suryavanshi, comrade L R Rao, comrade Datta Thorat, Jwala More, Siddharth Jagdev उपस्थित होते. उद्घाटकीय भाषणात ज्येष्ठ आंबेडकरवादी कार्यकर्ते एस यू तायडे यांनी सद्यस्थितीत परिस्थितीवर भाष्य करीत सरकार नवीन शैक्षणिक धोरण लादून दलित कष्टकरी वर्गाला शिक्षण क्षेत्रातून हद्दपार करण्याचं कारस्थान करीत आहे. म्हणून विद्यार्थी वर्गाने ज्ञान आत्मसात करून सर्वंकष शोषणाच्या विरोधातील आवाज बुलंद करावा असं आवाहन केलं. दुसऱ्या सत्रात सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे सचिव तुषार सूर्यवंशी यांनी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची भूमिका विशद केली. विजय वाघ यांनी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे लढे यावर प्रकाश टाकला. यावेळी माजी राज्य सचिव राकेश अहिरे आणि प्राध्यापक सतीश निकम यांची प्रमुख उपस्थिती होती. भोजन अवकाशानंतर शंकर यशोद दिग्दर्शित अ ही शॉर्ट फिल्म दाखवून चर्चा करण्यात आली. समारोप सत्र सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सिद्धांत बागुल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालं. या सत्रात सिद्धार्थ जगदेव यांनी विद्यार्थी संघटना आणि मैत्रीभाव या विषयावर विचार मांडले. यावेळी प्राध्यापक तथागत सुरवाडे उपस्थित होते. बैठकीत संघटनेची नूतन जिल्हास्तरीय कार्यकारिणी घोषित करून नवनियुक्त पदाधिकारी आणि सभासदांचा सिद्धार्थ जगदेव यांच्या हस्ते पुस्तके भेट देऊन सत्कार करण्यात आला. यात जिल्हाध्यक्ष केतन निकम, सचिव हर्ष मोरे, उपाध्यक्ष धम्मदीप मोरे, संघटक धनंजय जगताप, निलिमा भांबरे, सदस्य राज पगारे, विलास जाधव, मयुरी जाधव, सिद्धार्थ बैसाने, श्वेता गवळे, तेजस्वी पिवाळ, धनराज झालटे, हरीश वाघ, विश्वजित वाघ, सिद्धार्थ बागुल आदींची जिल्हास्तरीय कार्यकारिणीवर निवड करण्यात आली. त्यांचं सर्वांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी सिद्धांत बागुल, हर्ष मोरे, विजय वाघ, केतन निकम, निलिमा भांबरे, भूषण ब्राह्मणे, धनंजय जगताप, सिद्धार्थ बैसाने, रोहिणी जगदेव, शरद वेंदे, सचिन बागुल यांनी प्रयत्न केले.
चोला अन्याय मोडायचा निश्चय केला, तेरा रंग दे बसंती चोला. आता लावूया त्यांची इन्कलाब जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद. हे स्वातंत्र्य आहे रे फसव, आईच्या डोळ्यात अस्व. हे स्वातंत्र्य आहे रे फसव, आईच्या डोळ्यात अस्व. तिच्या लेकरांना घालूया साथ, इन्कलाब जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद. दोस्तीच्या या निशाण्या, त्यागाच्या अमर कहाण्या. दोस्तीच्या या निशाण्या, त्यागाच्या अमर कहाण्या. त्या डोळ्या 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 इन्कलाब जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद, दोस्ती जिंदाबाद, साथी क्रांती जिंदाबाद.
सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं हे एकदिवसीय शिबिर समारोप सत्राच्या प्रसंगी अध्यक्ष असलेले विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धांत बागुल, विद्यार्थी संघटनेचे सेक्रेटरी तुषार सूर्यवंशी आणि मंचावर उपस्थित आमचे सहकारी हितचिंतक आणि विचारांची शिदोरी वाहून नेण्यासाठी ज्यांचे खांदे अधिक भक्कम आहेत आमचे असे नॉर्थ महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील सहकारी प्राध्यापक सुरवाडे सर. पुढच्या महिन्यामध्ये सुरवाडे सर आणि शंकर शंकर यशोद या दोघांनी जबाबदारी घेतली की जळगाव जिल्ह्यामध्ये असंच अशाच प्रकारचं जिल्हा शिबिर विद्यार्थी संघटनेचं झालं पाहिजे. मागच्या आठवड्यात शंकरशी जे बोलणं झालं त्याप्रमाणे त्याने तयारीला पण लागलाय. तर मित्र हो, दिवसभरात उद्घाटन सत्रापासून तर मगापर्यंत आपण खूप ऐकून घेतलं.
या मोबाईलच्या जमान्यामध्ये मोबाईलपासनं विजू जसं बोललाय की काही मिनिटं बाजूला गेलं तरी कार्यकर्त्यांना नव्हे तर माणसांना, मानव प्राण्याला म्हणजे तो कासावीस होतो. अशा काळामध्ये तुम्ही तरुणांची फौज, आज जी नोंदणी झाली ऐंशी नव्वद का अठ्ठ्याण्णव लोक आहेत, एवढे सगळे दिवसभरात बसून आहात, ही खरोखरच आमच्या दृष्टीनं, माझ्या तरी दृष्टीनं अभिनंदनाची अभिनंदनास्पद गोष्ट आहे. त्यामुळे आधी तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. नवीन जी कार्यकारिणी आहे, अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व सदस्य, या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. येत्या वर्ष दोन वर्षात सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचा विस्तार तुम्हाला या जिल्ह्यात करायचा आहे. एवढंच नाही, जिल्हाच नाही तर जिल्ह्याच्या बाहेर नाशिक असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये आपले जे मित्र असतील, जे आपली विचाराची बांधिलकी मानणारे असतील, अशांना देखील तुम्ही आव्हान करा आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या या जनलढ्यामध्ये सहभागी व्हायला सांगा, एवढी तुम्हा सगळ्यांना विनंती असणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा भांडणे, तालुका साक्री येथे आत्मसंरक्षणासाठी शिवकालीन मर्दानी खेळ व लाठीकाठी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन साक्री विधानसभेच्या आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते तसेच उपविभागीय police अधिकारी संजय बंबाळे व भांडणे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्ष साजरे होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय dhule येथील संजय सैंदाने सहाय्यक आयुक्त यांच्या संकल्पनेतून भांडणे, तालुका साक्री येथील मुलींच्या शासकीय निवासी शाळेत विद्यार्थिनींच्या आत्मसंरक्षणासाठी शिवकालीन मर्दानी खेळ व लाठीकाठी प्रशिक्षण शिबिराचं दिनांक एकोणीस ते चोवीस जुलै दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. या प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन साक्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंजुळा गावित आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. आजच्या काळात मुलींनी स्वसंरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून शिवकालीन पारंपरिक मर्दानी खेळ तसेच लाठीकाठी प्रशिक्षण घेणं अत्यंत गरजेचं असल्याचं प्रतिपादन आमदार गावित यांनी यावेळी केलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
सावता परिषद dhule शहर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. सुभाषनगर गल्ली नंबर चौदा, म्हसोबा मंदिर dhule या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण काका आखाडे यांच्या आदेशाने व dhule जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत माळी समाजाच्या समस्या व प्रश्नांवर विचार मांडण्यात आले. महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष युवराज माळी, महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई सैंदाने, युवा जिल्हाध्यक्ष विपिन भाऊ, मार्गदर्शक बी एन बिरारी, महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, राजेंद्र माळी, रवींद्र आप्पा माळी, श्याम चौधरी, सुनील माळी, राजेश बिरारी, प्रफुल्ल वाघ, दर्शन माळी, आकाश जगताप, शेखर पाटील, विजय सूर्यवंशी, कपिल माळी, राहुल माळी, कार्याध्यक्ष नितीन खैरनार, सचिव सुनील जाधव, खजिनदार विजय माळी, संघटक देवेंद्र माळी, संघटक दीपक खलाने, प्रसिद्धी प्रमुख तुषार माळी, संघटक मंगेश माळी, प्रसिद्धी प्रमुख मयूर माळी, संघटक अक्षय माळी, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत पवार यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.